विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशी पत्राचा हार. विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशी पत्राचा हार. पार्थ रावांच्या सोबत करेन सुखी संसाराची जबाबदारी पार. आषाढी एकादशीला करून विठ्ठलाची वारी. आषाढी एकादशीला करून विठ्ठलाची वारी. पार्थ रावांचे नाव घेते, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. टाळ मृदंग वाजवत मुखी विठ्ठलाचे नाम. टाळ मृदंग वाजवत मुखी विठ्ठलाचे नाम. मी पार्थ रावांची सीता आणि ते माझे राम. उखाणा ऐकायला सर्वजण करतात खूप घाई. उखाणा ऐकायला सर्वजण करतात खूप घाई. पार्थ राव माझे विठ्ठल आणि मी त्यांची रखुमाई.